सकाळी उठत आहे गाभरू आणि कुठं जात आहे चिपडा तोडीत आणि कुठं नाही की घरला खपत बी नाही, जनावरला चारा पाणी काय त्याला वैरण काडी त्याच्या मोहरी काही टाकावं का त्याला कुठं दावणीला कोणाच्या निघून बांधावे त्याला काही कळत नाही. इकून बी टाकी ना माई वनवासी. त्याला काम न ग वाटतंय, धंदा न ग वाटतंय, ह्याला ते ह्याला पोसा आणि ह्याच्या बायकोला अजून कोणी पोसीत बसा.
झालं बाबा सकाळ सकाळी चालू या म्हातारीचं.
कोण ह्याचं लग्न करीत बसलंय ग माय, पडलं तिकडं तसाच
हागू पण देत नाही बाबा मला.
दलिदर अवलादीचं काम न ग म्हणतंय, काय न ग म्हणतंय. लग्नच करा म्हणायला लागलाय. लग्न करून ह्याला कुठं तीर माराय जायचंय का काय की लग्नाला धासरूनच गेला या भिकार भाज घ्या अवलादीचा.
काय बाबा या म्हातारीची किरकिर हाय, मला हागून पण द्याय ना. अरे डंगरे मग लग्न तरी लाव ना, कुमाय माग लागली भाजून दे ना मग इडं वाकडा असं तरी कस तरी. हा लग्न लावायचं लांब राहिलं, सगळं लांब राहिलं, दुसरे शेंगा मारायला लागली, मला सांगायला लागली.
मला डंगऱ्या म्हणायला लागलाच होय. हा अरे ते तुझ्या तोंडावर कसा आहे सियानाचा पोतरा उगा फेकावा का नाही, सर तोंड तो सारवून काढावा.
मग कमून मायामुळे उठली हा. अरे मग बघ ना माझं लग्न तसंच ठेवलंस, माझ्या वयातले पोरं बघ ना, हे त्यांचे लेकर पहिली दुसरीला गेले. अरे बाई दिनाबाई माझ्या लग्न लावून अरे कमून मला असं कम करती, मी काय पाप केलाय तो? हा देते का नाही लग्न लावून? हा दिना मला लग्न लावून किती दिवस झाले?
अरे लोकांचे लेकर काम धंदे कना कना करतात, मायबापाच्या हातामध्ये चिचुक्यावाने पैसा आणून देतात, म्हणून त्यानं लग्न केले, येव केले, त्याला लेकरं झाले त्याचे, पहिलीला दुसरीला जायला लागले. अरे तू असा वळवणी हिडतोस की एरंडावरल्या सोटावणी, कसं तुझं लग्न करून देऊ म्या कुठून?
अगं आहे माझ्या सोबतचे जे मित्र आहेत का त्यांचे लेकरं असे शाळा जातात पहिली दुसरीला, त्यांचे लेकरं शाळा जातात रे, मला लय कस तरी होतं रे, मला तर काहीच नाही, मला लग्न नाही अजून. आणि त्यांचे लेकरं बघून जे आहे ना मला लय कस तरी होतं रे.
असं बोंबलू नको ए बाबा, सकाळ सकाळ रडू नको, लोक येतील दारात माझ्या सकाळच्या रामपऱ्यात पळत, त्या खुळ्या नामाला मारायली का काय त्याची माय म्हणून.
अगं आहे तो जर मग लग्न लावून दिलं ना बाई, तुला मी एवढा सांभाळीन, तुला मी एवढा सांभाळीन, तू सगळं करीन रे, तुला गादी देईन बसायला म्हातारपणाला, तू हागलं मुतल्याला सगळं करीन रे बाई. आणि ऐक ना, ते नाही का ते आपल्या शेजारचे रंगात तात्या, तेवढं विचार ना बाई त्यांना, त्यांच्या लय ओळखीत लय ओळखीत त्यांच्या, त्यांना विचारलं ना मग लग्न फिक्स आहे, तेवढं विचार रे माझ्या लग्नाचं, त्यांना विचार रे बाई.
काय तुझ्या मोरी एक डोसकं फोडून घ्यायची येळ आली रे बाबा. तुझं लग्न लग्न ऐकून ऐकून का नाही असा माझा जीव कटाळला आहे बघ. जा ती म्हातारडा असलं घरी तर त्याला बोलवून आणजा, ती एक बरं वाचलंय माय ह्याच्या त्याच्या सुरिकी जुळवून द्यायला.
बायलीला पाणी नाही काय नाही, बायला झाड वाळायला लागलेत, बायला ही करते का नाही, टमाटर तोड कुठं वांगे तोड, ह्यांच्या आईचं धोतर हाणलं ह्यांच्या वर्षांनी. बायला आम्ही एवढं सांभाळायचं.
रंगात तात्या हो!
रंगा त्या.
बाईला कोण आहे रे?
अहो मी हाय, मी खुळा ना आम्ही. तिकडे तुम्हाला आईने बोलिलंय, लय मोठी घटना घडली का तिकडं, चला बरं पाटकून.
बाईने काय घटना घडली बाबा काय सकाळच्या रामपाऱ्यात? हा कोण गेला का काय बाबा? बाईला तुम्ही का ना बाईला मला जगू द्यायचा ना दिसना बाबा गाय. छे चल हो पुढं आलो. इथं बाईला सगळी वाट लावून टाकली सगळी माझ्या बाग बगीचाची. ह्यांच्या आईचं पेकारात लाता घातल्या वर्षानं. आज सोड की बाईला मला धरायला काय झालं ना? तुला काय म्हातारा वाटायला लागलोय का काय? अरे अजून मी नाही ते धान्य उगवायची तयारी माझ्यात. तुमच्या आईला तुमच्या
कुठं गवसलं की गय माय ही डंगर ह्या खुळ्या दाब्याला.
बाईला इथे मला काय झालंय म्हणाव? पोरगाला आलता माझ्याकडे दहावट पळत आणि शिंबूड गळीत. हा कशामुळे म्हणाव? काय घटना घडली अशी एवढी? हो रे खुळा ना मी.
सांग आहे काय बोलले काय नाही रंगा तात्याला सांग.
बसा जरा खाली निची तिनं रंगात त्या जरा टेका बुड, तुम्हाला सांगते जरा टेका.
बाईली मला बसायला हाय का ये? मला अजून गावचा मांडायचा आहे की खेळ. हा जे काय हाय ते हुबाट्या होऊन जाऊ द्या. बाईला मस्त लावलं गेलं सकाळच्या रामपाऱ्यामध्ये. काय घटना घडवायची ती हुबाट्यात. हा बरोबर आहे का ना मी?
बरं रंगात त्या तुम्हाला बसाय बी टाइम नाही म्हणायला लागला, तुम्हाला साऱ्या गावाचं बघायचंय बी. ह्या का माझ्या पोरला का नाही पोरगी बघायची या, आजची आज चला दोन भाकरी बांधू आणि लगेच जाऊ आणि 2-4 दिवसात लगेच ह्याचं मोतूर बडवून टाकू. माझ्या भागाला ताणच गेला बघा मग, आणि तुमच्या बी भागाला माझा जाईल.
बाईला लगेच लगेच तळ हातावर पाणी घेतल्याला जमतंय का म्हणाव? हा पिका पोरा सुरीचा खेळ आणि खापर खुटीचा देव आहे काय? का बाईला तुमच्या पुढं का नाही हणून घ्यायची बारी झाली बाबा. कशामुळे नेमकं असं?
रंगा तात्या तुमच्या धोत्रापासून पाया पडतो. रंगा तात्या, रंगा तात्या काही नेटला का नाही खालून? रंगा तात्या,
तुझ्या आईच्या पेकार हाना तुझ्या नाही बरं बघत बस.
रंगा तात्या, रंगा तात्या तुम्ही मेलो मी तुमचं सगळं करीन, थडगा बघान फेडगा बघान सगळं करीन. रंगा तात्या तेवढं लागणार करा करा तेवढं.
बाईला रे कुशाल माझ्या मरणाची वाट बघायला लागलाय की ही घाबरू कसा ह्याचा खेळ मांडू मी आता उद्या मला बाई.
नाही रंगात त्या माझं ऐका बरं, त्या येडा खुळ्या नाम्याचं काय ऐकू नका, माझ्याकडे बघा. ती एकदा तेवढं त्याची सुरीक जमवून द्या आणि एकदा हर हर महादेव एकदाच करा आणि बिनगुरीवा ती तुमच्यासाठी लई चांगला घोकतोय वय, तुम्हाला लई चांगला आहे म्हणून रंगा दादा.
बाईली खुळा ना मी भलता चाबरा आहे नाही तिथे बरं तुला वाकून बघायचं कळतंय रे. उद्या आईचा चाबरा मला हल्ला वर्षांनी.
बर बर बर, हा एक ठिकाणी स्थळ. हा आवरून बसा, मी आलो जरा 5-10 मिनिटात घरी येऊन म्हातारीला भेटून, नाही तर म्हातारी पुन्हा संध्याकाळी मला भाकर द्यायची नाही तर म्हातारी कडक आहे मपली. येऊ का?
या या या.
आवर बाबा, एक ठिकाणी तुला दाखवून आणतो पोरगी. हो
बक बक.
रंगात त्या पटकन या, 10च्या गाडीनं जाऊ आपण.
अय तुझ्या आईचं आयुष्या मला 10च्या एसटीनं जायची म्हणतेस होय?
बोला. हा मग
येडबीड लागलं का काय? कार करावं लागते कार. पुढे बसूनच येणार मी कार मध्ये. इतकं
रंगात त्या माझ्याकडे बघा, गरिबी आहे माझी, गरीब माणूस आहे मी.
काय ह्याची गरिबी गरिबी तुपात तळायला लागली तुमची, काय ह्याची गरिबी का?
रोज 10 जणाची मजुरी करून
नाही रे बाबा, हो का कार करीत असलीस तर येतो, नाही तर हो का आपल्या घरामध्ये खाऊन परत रे बाबा निवान.
रांगात त्या कार नाही, आपण हेलिकॉप्टरच करू. होंद्या मग काय व्हायचं ती.
कडू इंद्रावाना तुला कार करायची तुझ्या ताकद नाही आणि खाली पीठच कराय निघालाच त्या म्हाताऱ्याला सुईरिक बघाय घेऊन निघालास ती. हा लय जागीरदार झालाच काय?
अरे डंगरे, खाली पीटर नाही, हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर.
बायला तुमचा काय कार करायचा नाद दिसना बाबा गय.
अहो नाही नाही, रांगात त्या, रांगात त्या, तुमच्यासाठी मी कार करतो, तुम्ही घरून जाऊन या फक्त. <laughs> या.
बर ठीक आहे. आईला लय कुठाने वांदे आहेत बाबा गय माझ्या राशीला. बायला एक तर त्याला येईल.
आता मग लगीन होणार. <laughs> बाबा लगीन.
अरे तुला नाचाय काय झालंय बाबा? आवाज लवकर जायचं या, तोडच वाचायलाच बाबा खोबळे म्हणे. चांगला आहे मत आता.
गबाज डंगरे, तुला काय कळतंय? मग लगीन होतच असतंय. <laughs> आता माझं लग्न होणार. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग. पावडर लावा त्या बायला फडाना. आता नटायचंय लई. बघा ना आता. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशा
अरे होतच का नाही बाहेर दुश्मन जरा.
थांब
अरे 10 वाजून गेले की
थांब, मी कशाला बंधनात राहू ग.
काय करावं बाया ह्याला. चल बाबा चल, तुझ्या नट्या पट्याचा उशीर झाला, आवर उरकी जाय.
चला चला चला
आईला लय उशीर केला बाबा गय.
रंगात आता चला, लय वेळ झाला गाडी उभा आहे. चला.
बायला गाडी पुसली नाही काय म्हणाव?
नाही नाही पुसायची.
बायला गाडी पुसली नाही, मला गहाण गाडी जमत नाही रे बाबा. बायला माझा एक तर गुडघा लय आडीला आलाय. बायला ही काठी कुठं ठेवावी?
थांबा. आ, थांबा,
लागल माझ्या डोळ्यात जाईल.
आईला लय लांबचा प्रवास होता गडी. बायला बाय ह्या पोराने माझ्या राशी. अरे खुळा ना मी चल बाबा, आलं पुरीचं घर.
यायला यायला चला. अगं माझा नवरदेव पडला बाया, पडलं बाया लेकरू माझं.
पडलं का नवरदेव? आईचा मिस्टर नवरदेव हल्ला मरसानी.
पडतील आहे बाबा, मला बी पाडतील.
आईला
चल आहे पुढे चल.
बाईली तुम्ही हाय का नाही म्हणा घरात?
चल बाबा.
मी आलोय दारात तुमच्या आईच्या वरणात दुरण.
धोतार भेटन दमान जरा.
तसं म्हणून आहे रंगाचा तिया.
बाईली मग मला कळून नाही काय म्हणलं मी आलोय म्हणून.
आपण पाहुण्याच्या घरी आला सोयरीकीला.
कोण हाय ग म्हातारा? ह्याच्या धोत्रात वरण शिजवलं बरं हो. आता रंगात आता तुम्ही होत होय. या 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 या.
बाईला बरं आमच्या धोत्रामध्ये वरण शिजवायला लागला, तुमच्या आईच्या लुगड्यामध्ये पुऱ्या भाज्या बरावं. बाईला मी तुमच्यासाठी थळ घेऊन आलोय की.
अहो रंगा तात्या तुम्ही आहोत होय. मला वाटलं दुसराच म्हातारा हाया. लय तुम्हाला उन्हाच्या झळाया लागली असत्याला, इथून तिथून लांबून आला. बसा बसा, पाणी आणते, बसा माय. तसं बघू नका,
बाईला माणसं कोणचं तरी बघत की कोण आलेत कोण नाही.
बसा बसा.
अगं अगं, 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 आईला वर्षानी. बाय गो.
अरे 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 अरे, लय उन्हाचा लागलाय माय. गाव बी माय लय लांब हाया.
अरे रंगा तात्या बऱ्याच दिवसामधून येणं केलं, कसं काय म्हणाव?
अहो ही आमच्या विजयमाला मावशीच ही गाभरू नाही वय आपलं, ही खुळा ना मी तिला तळ हातामध्ये पाणी घेऊनच बसलाय. उंचावली की बावली झालाय लग्नाला. काय सांगायचं तुम्हाला, सकाळच्या रामपर्यंत पोरग धावत पळत माझ्याकडे तिकडं आलंय. काय सांगायचंय आता, ही आलंय स्थळ घेऊन, ही आहे गाभरू. मग तुम्हाला लय लांब व्हायची गरज नाही तुमच्या पारीत. खरं आहे ते तुम्हाला सांगून टाकायचं. तुमच्याकडे पोरगी होती म्हणून मी आलोय बघा. ह्या काही पोरगा आहे ही तुमच्या नजरानं बघून घ्यायचा. लय लांब व्हायची मला सवय नाही, तुम्हाला माहिती आहे. आपलं कसं आकर्त घ्यायचं काम आहे माझ्याकडून. आईली उगाच बरोबर आहे का नाही?
होय की, खरं आहे तुमचं. आता आता तुम्ही मोरप्या माणूस आहोत, आम्ही कशाला पुढचं बोलावं.
होय म्हण नाही तर काय.
जे काय करताल ते तुम्ही करताल.
बरं बरं ठीक आहे. आपल्याकडे हाय की पोरगी? हे पोरग हाय होय. बया पोराची लईच केसाची हेअरस्टाईल वेगळी हाया.
हा ते मी आफ्रिकाहून गेलतो ना, आफ्रिकाला, शेजारच्या आफ्रिका, तिथून बनवून आणलेत मी हे केस.
माय पोराची स्माइल किती क्यूट हाय.
माय मावशी लय लेकरू माझं क्यूट हाया, माझा सोन्याचा गोळा, माय माझी चांदीची कांब आहे किती. अहो लहानपणी जर हसायलं तर आमची झोपच उडून जायची, इतकं भारी दिसायचं आणि इतकं क्यूट जर हसायचं बघायचंच काम नव्हतं बघा.
मायो खरंच किती क्यूट हाय व, खरंच की व झोप उडायचंच हसतंय की व माय तुमचं पोरग.
बाईली जानू मावशी ही आपल्या काय गप्पा होत नसतील, पण बाईला मला लय ताण लागली बघा. माझं नरडं असं बाईला हो मला काय बोलता येईल असं कोरडं खात पडलं काय, संत्रा ज्यूस पीस काय बदाम शेक बिदाम शेक काय सांगावं बाईली नाही तर
जानू मावशी आम्ही माय लोकाचं माणूस आणलंय स्थळ बघाय म्हणून आला, एखादं काय व्हायचं म्हाताऱ्या माणसाला पाणी बिनी आणा माय बरं बरं बरं.
हा काय होत नाही मला. मला फक्त असा थंडगार उगं उगं काहीतरी आपलं नॅचरलची लशी पिशी सांगा जरा, बघा कसं टणटणीत होतंय पुन्हा.
अहो खेड्यात काय मिळायचं या
आ सगळं काय बी मिळायला लागलाय खेड्यात तर. बाईली खेड्याला उगा बदनाम केलाय तुम्ही, सगळं आहे खेडे पाड्यात तर.
आधी ए आधी पाणी घेऊन ये आधी, आणि मग पुन्हा लाग दुसऱ्या कामाच्या नादी.
हो आलो आई.
आण लवकर बाबा, पाहुणे तानाजून गेलेत. हो
पाण्यावरच भागवायचा माणूस लागला नाही का घडली एखादी लशी.
अहो म्हातारे झालं की लसीनं दात कळकतेत की, तरी तुम्हाला लसीन ही पिऊ वाटायली का माय? बायला रंगत त्या पोराला पाणी प्यायला येत नाही का काय म्हणाव, त्याच्या नरड्याला भोग पीक नाही का काय म्हणाव. बघा किती कसं म्हशीनं पाणी प्यायले म्हणे प्यायला लागला या.
मावशी, काय तुमच्या बोलण्याला काय हाय का धागा धोरा, काय तुमच्या जिभेला हाडबीड हाय का नाही? माझ्या पोराची पाणी पिण्याची स्टाईलच आहे तशी.
जानू मावशी आपल्याला त्या गोष्टी बघायच्या नाहीत, आपल्याला सरळ गोष्टी बघायच्या सरळ. आता ही गाबरू जे का आमचा खुळा नाम्या, ही आता येळा आमुष्याला झालेली आवलाद आहे. आता हो का कोण कसं पाणी पितंय, कोण कसं पाणी पितंय, कुणाच्या घटना कशा घडतात, कुणाच्या घटना कशा घडतात, ती काय सांगून येत नसत्यात. बाईली पोरग बघा ना कसं आहे, पण होत करू बघा बरं कसं खाऊन पिऊन उगा टुमटुमीट आहे का ना वाघ आमचा.
कसा वाघ आहे माझा, कसा हिरो आहे पैलवानासारखा, गजग्यावनी दुलदुल्यावनी आहे का नाही? दोन टाइम दूध आणलेलं तेवढं निरस पियतोय गाटगाटा, म्हणून तसा हाया.
बाईला बाकीच्या गोष्टी सोडून द्या बरं तुम्ही.
हा
जानू मावशी आता गपक्यात पोरगे दाखवून गपक्यात मोकळं व्हायचं, उगा लय त्याला लिंबळ नाही बसायचं नाही.
हो
आम्हाला बी लांब जायचं आहे बरं का, आम्हाला उशीर होईल, दिवस मावळल माय अंधारा इंधाराचं. पुन्हा आमच्या गावाला लाईटी बी नाही का, उगा आडरानात गाव आहे आमचं, दोन चार घराचं खेड आहे.
बरं ठीक आहे, चहा पाणी घेऊन येते इकडं पुरीला.
आईला आता पोरगी यायली.
ए अरे गपकी आहे बाबा, तुझे असले नखरे नखरे ढंगर बघून कशी तुला पोरगी ही पास करील.
अरे फुळा ना आम्ही बाईला तुला असं त्या शेणातल्या आळीवाणी केल्यावर
सांगितलेलं त्याला कळतच नाही काही.
लई आनंद होतोय.
आज कशी तुला पोरगी देतील पुन्हा असं येडेवाणी वागल्यावर जरा गच बस की. असं का उतावळी बावळी झाल्यावर करा लागला तुझ्या आईच्या पेकार हल्ला तुझ्या वर्षानी. बाईला डोसक्याला तापच आहे बाबा काही ना काहीतरी माझ्या इथला. बाईला पोरगी आली का काय म्हणाव.
चहा.
बाईला जानू मावशी लय उशीर केला बाबा चहा आणायला.
हो. अहो आणलाय की चहा तरी तुम्हाला. काय एवढं चहा पिणार आहे हाऊत माय.
बाईला पोरीची हाईट बरी आहे बाबा काय. बाईला चहाला हाईट केलाय पण पोरीनं.
अयो.
अरे का पागायला का काय ना.
रंगा तात्या असं काय बी कसं बोलता व, लेकराला माझ्या फुरक्या वाजवून प्यायची सवय आहे व.
बर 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 बाईला मला तसा आवाज आला का इजू म्हणून म्हणलं. बरं जानू मावशी हो का आता चहा झालाय पाणी झालंय, आता पटके सरसर आपलं उग पोरगी बघायचा कार्यक्रम घेऊन टाकू.
बरं बरं.
बरोबर आहे का नाही मपलं?
हो हो तुमचं सारखं बरोबर.
हो हा खरं आहे खरं आहे.
खरं आहे का? आणि घ्या बरं उकरायचं मग लवकर. बायला लय सुपारीची गरज आहे मला आता काय करावं बाबा.
आधी चटई घेऊन ये बघा.
आला आला आहे, थांब.
बायली तू पोरीचा भाऊ आहेस का काय म्हणाव?
हो.
बर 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 ये अशी तिकडे जरा पटांगणात. किती वेळा आहेस म्हणाव?
मी 12वी.
बर आता काय करतोस?
आता कंपनीमध्ये कामाला जातो.
बर
12,000 पगार आहे, 12,000.
12,000 पगार आहे का?
मग.
बायला तुम्हाला काय शेतीबाडी नाही काय म्हणाव?
शेती नाही, शेती तसलं काय नाही.
बर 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 12,000 पगार म्हणल्यावर तुझं काय बघायचंय तुला?
हम्म. बाय बापाच्या जीवावर शिकलो आता.
हा
आता तिकडे जाऊन कमवायला लागलो.
अरे वा गय 12,000 पगार आहे म्हण की.
मग.
बर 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 या.
बरं रंगा आपा, चहा पाणी झालं या, पोरगी बी आली या.
हा
बरं नवरदेव मग बसायचं का?
एवढ्या लवकर नाही बसत मी, 7च्या नंतर बसतो मी. हा आईला सांगू नका.
अगं मायो, अरे पोरगी बघाय म्हणते मी, पोरगी बघाय ढोसायला नाही. बसा खाली.
अहो जानू मावशी एवढं मनावर घ्यायचं नसतं बरं, गाबरं गुबरायचं. हे आजकालचे गाबरं काय साधे आहेत का काय? लय नटरंगी आहेत. अय बाबा तू इकडं बस. आईला वर्षाने मुगत आल्यासारखं झालंय गड्या मला तुझ्या आईला.
काय नवरदेव.
हाय का बाईचं बघ.
पडशील बाबा.
अरे सरळ बसावर माणसाला सरळ.
सरळ इकडं तोंड. हा तसं.
हा
बाईला पोरगी बघा आलास का म्हशी चारा आलास? तुझ्या आईचं हरगान हाणला तुझ्यावर मग मारला काय रे भारी.
तसं आपा तसं म्हणून आहे लागतंय पाहुण्या रावळ्या तरी लेकराची माझ्या एवढी किंमत कमी करू नका.
बाईला घाबरून लागलं तुझं येड्यावणी करायला.
पोरगी बघाय आणलं या तुम्हीच आला पुढी.
बरं हो इकडं असं पाठीमागं जरा तुम्ही या इकडं पटांगणात.
हा
त्या आईचं तुमच्या जानू मावशी, मी आता आमच्या गाबराला बसवलं, तुमच्या बी आता पुरीला बसवा आता पटक्या सर सर.
हो. बरं बरं, बस माहित.
ह्या बाईला लावली होती वाटतानी.
दे माय पाणी,
बस माय खाली बस. बसून पाणी द्यावा बाईला माणसानी, येड्यावानी करून मी तसं तुला.
बस खाली.
आवा आताच्या पुरीला काय कळत आहे रंगा आपा, तेवढं नका न करू.
बर आता झालंय का सगळं?
हो झालं की.
बरं बाईडे तुझं नाव काय म्हणाव?
रेश्मा.
रेशमा. तुझं काय नाव सांग रे.
नामदेव पाचर ठोके. हा.
पाचर ठोके ते नुसते पाचर ठोकीत. बाईली लय कुटाणा आहे माझ्या राशीला, आता काय सांगायचंय. घे बाबा पोरगी बघून, पुन्हा म्हणशील पोरगीच बघितली नाही मी नीट.
पालत फिलत पडतोच का काय बाबा बघाय बी.
बाईला तुला पोरगी बघाय सांगितली ना सासूबाई नाही तुझ्या आईचा पाचर ठोक्या वर्षांनी कुठे बी पाचर ठोकायचं लक्ष नाही तुझं. तुझ्या आईच्या भरपाळ्याला तोंडाचं.
रंगापा रंगापा, मी काय म्हणते, पोरग बोलतंय का नाही?
बोला
सदा बी वाकडंच तोंड करायला असतंय, असंच करायला असतंय, त्याला बोलाय येते का नाही म्हणाव.
कसा वाघ माझा बोलत होया, मट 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 उग रागूच पाणी प्याल्यावनी.
अशी शेजारची ही काळी मैना लागली डोलायला, जावा लागली डोलायला, <laughs> जावा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. पापा <laughs>
बघा कसं बोलतया.
नगच म्हणती बोलताय का नाही वासरू आमचं? उग न माय.
लय बोलतोय उग मटा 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 मटा. बरं रंगापा, पोराचा आवाज लय मंजूर हाय, पोराला बोलाय बी येतोय. बरं आता हे सगळं राहू द्या, पोरग दारू बिरू पितय का?
पेतोय की थोडं हे होऊन द्या ना, नाश्ता पाणी होऊन द्या, पोरगी बघायचा कार्यक्रम होऊन द्या. तुमचं ते बारका गबरू नाही का, त्याला घेऊन बसतो थोडं कॉपच्यात दोघं पण.
हो का जानू मावशी, ह्या आमच्या खुल्या नाम्याला सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही म्हणता उग.
आजकाल सुपारीचं खांड कशाला खातील, ती सुपारी आता घासून मिळाली की घासून.
काय सांगू तुम्हाला जानू मावशी, हे आमचा वाघ दारूचं तर नाव सुद्धा काढीत नाही नाव.
बरं जानू मावशी, तुमच्या नेमकं अपेक्षा काय आहे ती तरी आम्हाला कळू द्या बरं अशी.
औ. हेव का रंगा आपा, आता आम्ही काय तुमच्या शब्दाबाहेर आहोत का? आहोत का?
नाही बाबा, बोला पुढं.
फक्त पोराला 60,000 रुपये पगार असावा.
बर.
हा, सरकारी नोकरदार असावा.
बर.
त्याला 5-25 एकर चांगली शेती असावी.
छे छे.
हा, आणि टामटुमीत राहायला घर असावं. बघा, आम्हाला पुन्हा ह्याच्या पुढे काही न ग, एवढंच आम्हाला बाद झालं. लय बी नका आम्हाला, एवढंच आमची पोरगी आनंदामध्ये राहायला पाहिजे.
बर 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 बर, तुमची काहीच अपेक्षा नाही मग. बायला नादर आहे की मग? नाही नाही, तुमच्या काय अपेक्षा नाही, तिला मला नादर वाटलंय गडे. बायला ह्याला म्हणतात माणूस की बघा. आणि ह्या आपल्या गाबराला ह्याच्यापेक्षा भारी काय पाहिजे? त्या बायला मानावं लागतं गडे, तुमच्या अपेक्षा काय नाहीत म्हणल्यावर. बरं जानू मावशी, आता ही घटना घडल नाही तर नाही घडल, ही राहिलं पुढचं भविष्य.
हो. बर. हो.
पण तुमच्या ह्या गाबरासाठी एक पोरगी अशी माझ्याकडे दिकणी हे, अशी दिकणी हे, अशी दिकणी हे, अगं माय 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 माय, तुमच्या घरामध्ये उजाड लावायचीच गरज नाही बघा. लाल जरद वाटाची पोरगी आहे माझ्याकडं, तुमच्या अशा अशा चमकदार पोराला.
कसा आहे माझा वाघ उगा कृष्णावणी.
कसं आहे पोरगा, पाणी पिणी पितोय का नाही कुणास ठाऊक. बरं ती जाऊ द्या. पगार पाणी किती आहे पोराला तुमच्या?
12,000 रुपये पगार आहे माझ्या मोदीवरच्या खड्याला. इथं नाही अजून पुण्यामध्ये आहे, पुण्यामध्ये.
बायला 12,000 रुपये पगार आहे तुमच्या पोराला.
हा.
बरं जानू मावशी, तुम्हाला शेतीबाडी किती आहे म्हणाव?
हो. कशाची शेती रंगा आपा, अहो, 25 एकर शेती होती, हे ना सगळी दारू मध्ये घालवली, गुंटा सुद्धा ठुला नाही. आता दुसऱ्याच्या रानामध्ये काम करायची पाळी आली या.
वा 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 वा, छान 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 बर का जानू मावशी, छान.
का हो रंगा आपा, काय झालं?
तुमच्या ह्या गाबराला 12,000 रुपये पगार आहे आणि तुम्हाला जावई पाहिजे 60,000 रुपये पगारवाला. तुमच्याकडे साधा गुंटा नाही गुंटा, आणि तुम्हाला 5-25 एकर शेतीवाला जावई पाहिजे, तुमटुमीत घर पाहिजे. आता ह्या तुमच्या गाबराचं कसं व्हायचंय म्हणाव? तुमच्या आता गाबराला कोण पोरगी देईल? तुमच्याकडे आहे का 5-25 एकर शेती, 60,000 रुपये पगारवाला जावई? आणि ह्या तुमच्या काळ्या खपगाबराला कोण देईल म्हणाव पोरगी? ढेकळामध्ये टाकला तर नाही ओळखू यायचा तुमचा पोरगा. हाय का तुमच्याकडे गुंटाभर जमीन? हाय का 5-25 एकर जमीन? हाय का तुमच्याकडे 60,000 रुपये तुमच्या गाबराला पगार म्हणाव? अहो ही जग फक्त माणुसकीवर टिकून आहे, माणुसकीवर, पैशा पाण्यावर नाही. स्वतःच्या पोराला तुझ्या बाईला 12,000 पगार आणि ह्यांना जावई पाहिजे 60,000 वाला. काय तुमची कमाल आहे? तुमचा पोरगा लोकांच्या कंपनीत काम करतोय आणि तुम्हाला जावई पाहिजे सरकारी नोकरदार. वा दुनिया. बायला मी लय अपेक्षा घेऊन आलतो तुमच्याकडे जानू मावशी, थांबायची सुद्धा इच्छा नाही माझी इथं.
आवरा गापा जानू मावशी पहिलंच लोकांचं खावजी हाया.
अबो. आईला मस्त दुनिया हाय गडे.
चला ए चला
ए, उठ रे घाबरा, चल तुला दुसरी पोरगी बघितो. त्या आईला बघ मायो.
बघू पिशवी बाबा जात हवा आम्ही निघाला.
रांगा आपा, चल.
बसा आता तुम्ही 60,000 रुपये पगारीवाला नवरदेव हुडके.
बरे, चल.
आवा आवा रंगापा.